ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमो ओंकारेश्वर देवताय. ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज सोमवार, त्यानिमित्त आपल्याकडे ज्या ज्या मंडळीनं दक्षिणा पाठवली होती त्यांची पूजा अभिषेक ओंकारेश्वरास करण्यात आली. त्यांच्यासाठी आणि तुमच्यासाठी प्रार्थना करण्यात आली की तुम्ही सुखी, समाधानी, आनंदी राहो, तुम्हाला चांगल्या प्रकारचे आरोग्य लाभावं. हं? तर मंडळी, आता पुढे खूप काही महत्त्वाचं बोलायचं आहे तुम्हाला, हं? पण त्यापूर्वी एक गोष्ट सांगतो तुम्हाला की आज श्री नंदन भालचंद्र साळवी यांचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्त शिव अभिषेक पूजा करण्यात आली आणि त्यांना वाढदिवसाच्या माझ्याकडून खूप खूप आणि खूप काही शुभेच्छा देण्यात आल्या. हं? त्यांनी सुखी, समाधानी, आनंदी राहावं, त्यांनी जीवनामध्ये सर्व काही मिळवावं, ज्यांना ती अपेक्षित आहे त्यांच्या मनोकामना सर्व पूर्ण व्हाव्या अशी मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करतो. आणि पुढील मी काही गोष्ट बोलणार आहे ती मी बोलायला सुरुवात करतो. तर मंडळी, प्रत्येक माणसात एक एक काय आहे की मला हे माणूसचा विरोध आहे, हे माणूस बोलत नाही आणि तो माणूस मला त्रास देतो. हं? अगर कुणीतरी काहीतरी केलंय, ते माझ्या शेजारचा आहे, कुणी नातलग आहे, कुणी जवळच्या व्यक्ती आहेत, पण त्याचं माझं जमत नाही, हे प्रॉब्लेम आहेत. तर हे असं का होतं आणि ते होऊ नये यासाठी मी काही गोष्टी बोलतोय तुम्हाला आणि फार महत्वाचे आहेत ते. प्रत्येकाच्या जीवनामध्ये अशा घटना घडत राहतात. थोडक्यात नवरा बायकोचं बघूया आपण थोडं. नवरा बायकोचं पटत नाही अथवा आई वडिलांचं, म्हणजे मुलांचं, आईचं, वडिलांचं, असं अगर भाऊ काय जी नाते आहेत आपले नाते, दोस्त, कंपनी, मित्र, मैत्रिणी यामध्ये काहीतरी दुरावा निर्माण होतो आणि तिरस्कार निर्माण झाल्यानंतर आपलं त्यांचं जमत नाही असं एक होतो. पण मग आपल्याला काहीतरी झालं की ह्यांनी केलं त्यांनी केलं असाच प्रकार आपल्यामध्ये घडतो. आता आपण पाहूया की हे का होतं असं. तर त्याचं कारण काय असतं, एक छोट्याशा गोष्टीवरून एखाद्या व्यक्तीबरोबर आपला विरोध झाला, भांडण झालं, काही कारण असतं, मग त्या व्यक्तीबद्दल ऐका, त्या व्यक्तीनं नाही काही केलं तर त्या व्यक्तीबद्दल जर आपल्या मनामध्ये द्वेष निर्माण झाला अथवा आपण सतत त्याचा विचार करतो की ह्याचं असं व्हायला पाहिजे, ह्यानं तसं कर, म्हणजे मनामध्ये राग उत्पन्न झाल्यानंतर काय होतं, हे जे शरीरामध्ये होणारी जी ऊर्जा आहे निर्माण, ती ऊर्जा शक्ती म्हणा त्या आपल्या संबंधित व्यक्-, ज्याच्याबद्दल आपल्याला राग येतो, द्वेष निर्माण झालेला आहे, त्या व्यक्तीपर्यंत पोहोचते, लक्षात ठेवायचं. आणि ती शक्ती ती शक्ती त्याच्या मेंदूवर आघात करते आणि ती व्यक्ती मग आपल्याला सुद्धा भयानक विरोध करायला चालू करते, आपल्यातले दोष काढायला चालू करते, आपल्याबद्दल त्याच्यामध्ये वाईट विचार येतात. हम्म? आणि ते वाईट विचार परत त्याच्यातून तयार झाले, परत आपल्या मेंदूवर आघात करतात. मग ते कितीही दूर असो जवळ असो, हे होतं, हे तंत्र आहे. मग त्या तंत्राच्यामुळे असं अथवा कशामुळे तुमच्याकडे ही त्याने परत केलेले जे विचार आहेत ते आपल्याला अजून घातक ठरत नाही, अजून आपण परत टेन्शनमध्ये येतो आणि मग आपल्यात मग जास्त दुरावा निर्माण होतो. हं? तर हे जर आपल्याला घालवायचंच असेल, समजा तुम्हाला कुणीतरी त्रास देतो, त्याच्याबद्दल आपल्याला राग येतो समजा, आणि मग ते वाढत राहतं कमी व्हायच्या ऐवजी, जर हे होऊ नये असं जर वाटत असेल आपल्याला, त्रास होणे, मानसिक त्रास होणे, कुठला त्रास होणे, तर आपल्या मनामध्ये त्या जरी व्यक्तीनं आपल्याला वाईट लेखलं असेल, वाईट शिव्या दिल्या असतील, काही दिलं असेल, वाईट बोलली असेल, काहीही असेल, पण आपल्या मनामध्ये जरी तात्पुरतं आलं तरी परत आपल्या मनामध्ये त्या व्यक्तीबद्दल राग द्वेष निर्माण होता कामा नये. कारण तुम्ही जर राग व्यक्त केला, मनामध्ये द्वेष निर्माण केला, तर ते मी मगाशी सांगितल्याप्रमाणे तुमच्यातला जो राग द्वेष आहे ती ऊर्जा निर्माण झाली, निगेटिव्ह ऊर्जा आहे, ती ऊर्जा त्या लोकांपर्यंत पोहोचते आणि परत ते कमी होण्याऐवजी वाढते. मग यावर सोपा उपाय काय, की आपण त्या व्यक्तीबद्दल कसलंही मनामध्ये वाईट विचार न करणे, वाईट न विचार करणे, चांगले विचार करा, त्या व्यक्तीबद्दल चांगले विचार करा, ती आनंदी राहावी, सुखी राहावी, समाधानी राहावी असं मनामध्ये सतत जर बाळगलं आणि सतत जर तुम्ही तो विचार केला, तिच्याबद्दल चांगला विचार केला, तर त्याच्यातून जी ऊर्जा निर्माण, जी तुमच्या म्हणण्यातून जी ऊर्जा निर्माण होते ती चांगली ऊर्जा त्या व्यक्तीपर्यंत पोहोचते आणि मग ती व्यक्ती सुद्धा तुमच्याबद्दल चांगला विचार करते. लक्षात घ्या.
आणि ऑटोमॅटिक लक्षात येतं तिच्या आणि ती मग ते सुद्धा द्वेष विसरून जाते. काही कालावधी लागतो, वेळ लागतो, एवढं लक्षात ठेवा. पण ती सुद्धा व्यक्ती तुमच्याबद्दल चांगला विचार करते आणि तुमचं चांगलं होतं, तुम्ही टेन्शन मुक्त होता. काही असो, जरी समजा तुमच्या नवरा बायकोमध्ये काही कारणास्तव भांडण तंटा झालं होतं, भांड्याला भांडं लागतो, आवाज होतो, पण तुमच्या तुमचं समजा बायकोबद्दल भांडण झालं, बायकोविषयी तुमच्या मनामध्ये राग द्वेष निर्माण झाला तर परत ते निभवण्याऐवजी ते परत तुम्हाला घातक ठरतं. म्हणून जरी भांडण झालं तरी तिच्याबद्दल मनामध्ये राग आणायचा नाही. क्षणिक येऊ द्या, परंतु चांगलं मनामध्ये आणा, त्या व्यक्तीविषयी चांगलं मनामध्ये आणा, चांगला विचार करा त्या व्यक्तीबद्दल. बघा तुम्ही हा प्रयोग करून बघा कसं होते की काही काळानंतर ती व्यक्ती सुद्धा म्हणजे तुमची बायको सुद्धा तुमच्याशी चांगली वागू लागेल. तुम्ही चांगला विचार करा, चांगला विचार करा तिच्याबद्दल, ती चांगली वागू लागते हो. आजकाल बायकाचं आणि नवऱ्यांचं जमणं जरा दुर्मिळच झाली गोष्ट, तर त्याला कारण असेल. मग तिनं तुम्हाला चांगलं बोलावं, चांगलं राहावं तुमच्याशी असं जर वाटत असेल तर तिच्याबद्दल तुम्ही चांगला विचार करा. करू द्या, भांडू द्या, बघा तुम्ही प्रयोग करून. आणि मी तुम्हाला बायकांना सुद्धा सांगतो, जरी नवरा काही बोलला असेल तर त्याचा राग धरू नका, क्षणिक राग धरा, सोडून द्या विषय, तो जागचे जागेवर सोडून द्या आणि त्याच्याबद्दल तुम्ही चांगला विचार करा. तुम्हाला नवरा सुद्धा चांगला करेल, चांगलं बोलेल, गोड बोलेल, प्रेम करेल, भरभरून प्रेम करेल. हं? पण तुम्ही तसा चांगला विचार करावा. आजकाल काय माझ्याकडे तर खूप लोक येतात काय की नवरा माझ्या ताब्यात पाहिजे, नवरा माझा मुठीत गो. तसं त्यांना नवरा त्यांच्या मुठीत हवा असतो, परंतु हवा आहे ना तुम्हाला तुमच्या मुठीत नवरा, तर त्या नवऱ्याबद्दल तुमच्या मनामध्ये राग द्वेष येता कामा नये. नवरा तुमच्या मुठीत नाही, ओटीत बसेल. हं? पण तुम्ही त्याच्याबद्दल चांगला विचार करा, चांगला विचार करा, शिवपूजा करा, मंत्र जप करा. ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः हा मंत्र जर तुम्ही सतत करत राहिलात आणि त्या नवऱ्याबद्दल जर चांगला विचार करत राहाल तर नक्कीच तुमचा नवरा तुमच्या मुठीत, मिठीत आणि ओटीत आला म्हणून समजायचं. हं?
काहीच लागत नाही, कोण्या जाणत्याकडे जायची गरज नाही, कोण्या नेणत्याकडे जायची गरज नाही. हे आपल्या हातातलं तंत्र आहे, तेवढं तुम्ही हे तंत्र बाळगा. नक्कीच तुमचा नवरा सुद्धा तुमच्या मुठीतच राहिला पाहिजे आणि तुमचंच ऐकलं पाहिजे. पण तुम्ही त्या नवऱ्याबद्दल मनामध्ये चांगला विचार करा. तुम्ही चांगला विचार कुणाबद्दल, तुमचे प्रेयसी असो, प्रियकर असो, नातलग, आई वडील, कुणीही नातं, मित्र मैत्रिणी काय जे आहेत त्या नाते संदर्भात ही प्रयोग चालतो. फक्त त्या व्यक्तीविषयी चांगला विचार करा, चांगलं होतं, चांगलं राहतं. वाईट विचार करू नका, वाईट होतं, वाईट वाढतच जातं. ही एक शक्ती एक प्रकारची. आणि तुम्हाला जरी वेळ लागत असला तरी ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः हा जप मंत्र करत राहा, सतत करत राहा. नक्कीच तो तुमचं कुठलीही व्यक्ती असेल ती तुमच्या ताब्यात नक्कीच राहील, तुमच्यावर भरभरून प्रेम करेल, एवढं मी सांगू शकतो. ही सोपी गोष्ट आहे आणि ही करायसारखी आहे. याच्यामध्ये अवघड काही सांगत नाही, कुठं फिरण्याची गरज नाही, कुठं देवाकडे जायची गरज नाही, देवाकडे नवस बोलायची आवश्यकता नाहीये. ह्या अशा पद्धतीनं आपण आपली कुठलीही प्रिय व्यक्ती आपल्या म्हणण्यानुसार राहू शकते, ऐकू शकते, चलत राहतं, आनंद मिळतो, सगळ्या गोष्टी होतात. फक्त त्या व्यक्तीविषयी मनामध्ये राग कुठलाही धरायचा नाही, चांगला विचार करायचा, चांगलं राहायचं. नक्कीच तुम्हाला या तोडग्यातून फायदा मिळेल. फक्त तुम्ही तुम्ही बदला, तुम्ही स्वतःवर बदला. तुम्ही त्या कुठल्याही तुमच्या संबंधित व्यक्तीबद्दल मनामध्ये चांगला विचार करा, तुमचं चांगलंच होईल आणि नक्कीच चांगलं होईल आणि तुम्हाला हवं तसं ते मिळेल. फक्त विचार तुमचा चेंज करा, बदला. तुमच्यामध्ये जे राग द्वेष, मुलाविषयी असो कुणाविषयी असो, मुलाविषयी सुद्धा चांगले विचार करा, मुलगा सुद्धा तुमचं नक्कीच ऐकणार आहे. सासूबद्दल चांगला विचार करा, सासू तुमच्या ऐकण्यात राहील, आता सून तुमच्या ऐकण्यात राहील, नवरा ऐकेल, कुणी प्रत्येक व्यक्ती तुम्ही त्यांच्याबद्दल चांगला विचार केल्यानंतर नक्कीच तुमचं ऐकतील, तुमचा समनोपणे सगळं आनंदाचे घरामध्ये वातावरण निर्माण होईल. ही अशी एक पद्धत आहे. हं? पण तुम्हाला नामस्मरण हे करावं लागेल, कारण नामस्मरण केल्यानंतरच तुम्ही स्थिर होताल, शांत होताल आणि शांत झाल्यानंतर हे सर्व काही मिळत राहतं. हे आपल्या हाताने तयार केलेल्या गोष्टी असतात. उगा इतराला नाव ठेवण्यात काही अर्थ नसतं. आप तुम्ही चांगले राहत नाही, टेन्शनमध्ये राहता, याचा परिणाम हे आपल्या वातावरणावर होतो आणि नातेगोत्यावर, नाते जे आहे संबंधित व्यक्तीवर होत राहतो आणि त्याचे हे आपल्याला फळ भोगावं लागतात. त्यासाठी ही सोपी पद्धत वापरायची की सगळ्यावर भरभरून प्रेम करा, त्यांच्याविषयी चांगले मनामध्ये विचार बाळगा, नक्कीच तुम्हाला यातून खूप काही फायदा मिळेल. तर मंडळी, याबरोबरच आजचा हा आपला शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबवणार आहोत आणि आपला निरोप घेतोय आणि परत भेटतोच अशाच एखाद्या विषयाविषयी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी रहा आणि समाधानी रहा.